हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार एकोणतीस ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांमधला रोमांस पुन्हा एकदा सुरू झालाय. कृष्णाला चक्क दुष्यंतने उचलून घेतलं, तिला झोपवलं आणि तिच्याकडे प्रेमाने एकटक पाहतच राहिला. कृष्णाने आपला रात्री जीव वाचवलाय हे दुष्यंतला आठवलं, त्यामुळे त्याचं कृष्णावर प्रेम जडलंय. म्हणजेच आता कृष्णा आणि दुष्यंतच्या प्रेमाला सुरुवात झालीये, त्यांच्या रोमांसला पुन्हा एकदा सुरुवात झालीये. एकदा का कृष्णाने सिद्ध केलं की तिने चोरी केलेली नाहीये, खरा चोर दुसराच कुणीतरी आहे, त्यानंतर या दोघांचा पलंगतोड रोमांस आपल्याला पाहायला मिळेल एवढं मात्र नक्की. मग हे सगळं नेमकं झालं तरी कसं, कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांच्या जवळ कसे आले हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाळजाबाई कृष्णाकडे आश्चर्याने पाहत असते, कारण कृष्णा एकानंतर एक हिरव्या मिरच्याचे लचके तोडत असते. हिरव्या मिरच्या ती अशी काही खात असते जसं काय मस्तपैकी भुईमुगाच्या शेंगा खाते किंवा मिठाई खाते. तिला या मिरच्या खाताना खूप त्रास होत असतो, पण तिने निश्चय केलेला असतो की तिने चोरी केलेली नाहीये आणि जर रांगणे पाटलांच्या कुटुंबात तिला दिवाळीच्या दिवशी हिरव्या मिरच्या खायला दिल्या गेल्यात तर ती या सर्व मिरच्या खाऊन टाकणारच. ती एकानंतर एक मिरच्या खात असते. दुष्यंत हा तिच्याकडे पाहत असतो, त्याला आश्चर्य वाटत असतं, कृष्णाचा अभिमान वाटत असतो, कृष्णाची दया येत असते की कृष्णा स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी काय काय करू शकते, ती किती स्वाभिमानी आहे हे पाहून त्यालाही बरं वाटतं. पण कृष्णाचा त्रास पाहून तो खूप दुःखी सुद्धा होत असतो. पण या मिरच्या खात असताना कृष्णाने दुष्यंतचा हात घट्ट पकडून ठेवलेला असतो आणि हा हातच तिला साथ देत असतो, हिंमत देत असतो या हिरव्या मिरच्या खाण्याची, आणि ती एकानंतर एक मिरच्या खातच असते. तिच्याकडे पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटत असतं आणि शेवटी कृष्णा शेवटची मिरची सुद्धा संपवते. जवळपास एक किलो मिरच्या, लवंगी हिरव्या मिरच्या या बॉक्समध्ये असतात आणि तिने या सगळ्या मिरच्या खाल्लेल्या असतात, तिखट मिरच्या खाल्लेल्या असतात, एक पाण्याचा थेंबही पिलेला नसतो. ती खूप दुःखी झालेली असते, रडत असते, तिच्या नाकातोंडातून पाणी वाहत असतं, तिला ठसका येत असतो. ती दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, मी सगळ्या मिरच्या खाऊन टाकल्या आणि तुम्हाला माहितीये का हे का शक्य झालं? कारण मी तुमचा हात घट्ट पकडून ठेवला होता ना, तुमची साथ मला होती, माझ्या आयुष्याच्या जोडीदाराची साथ मला होती, म्हणून मी या मिरच्या खाऊ शकले, नाहीतर या मिरच्या मी नाही खाऊ शकले असते. दुष्यंत तिच्याकडे आश्चर्याने पाहतच असतो. कृष्णा म्हणते, हे असंच असतं, नात्याचं जे बंधन असतं ना, अनेकांना ते बंधन वाटतं, पण तेच तुम्हाला ताकद देत असतं आणि आयुष्याचा जोडीदार साथ असेल ना तर आपण काहीही करू शकतो, मी काहीही करू शकते. कृष्णा आणि दुष्यंतचं हे नातं पाहून बाळजाबाईला खूप राग आलेला असतो. ती कृष्णाकडे मोठे मोठे डोळे करून पाहू लागते. मैनावतीलाही सुद्धा खूप राग येतो. तर कृष्णा बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये, मी चोरी केली असं तुम्हाला वाटतंय ना, पण चोवीस तासांच्या आत लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्ताच्या आधी मी हे सिद्ध करून दाखवणार की मी चोरी केलेली नाहीये, खरा चोर वेगळाच कुणीतरी आहे. आणि मग त्यानंतर मानाने पुन्हा एकदा मी दुष्यंत सरकारांबरोबर गृहप्रवेश करणार, तुमच्या घरात पाय ठेवणार, असं म्हणून कृष्णा तेथून रागारागाने निघून जाते. बाळजाबाईला खूप राग आलेला असतो, ती चिडलेली असते. दुष्यंत बाळजाबाईला म्हणतो, आई आज जे काही घडलंय ना खूप चुकीचं घडलंय. ज्या कोणत्या गड्या माणसाची चूक आहे त्याला सक्त ताकीद द्यायची आणि यानंतर पुन्हा असं घडायला नको. तेवढ्यात दुष्यंतला चार्लीचा कॉल येतो आणि दुष्यंत तेथून जातो. बाळजाबाई त्या चोरट्या बाईला कॉल करून विचारते, साडी जाळलीस की नाही, लवकरात लवकर साडी जाळून टाक. थोड्या वेळानंतर दुष्यंत आणि चार्ली हे दोघे एका बियर बारमध्ये बसलेले असतात. चार्ली दुष्यंतला म्हणतो, दुष्यंत ब्रो एक पेक तर झालाच पाहिजे, आपण दोघे मित्र इतक्या दिवसानंतर भेटलोय, मस्त एन्जॉय करूया. दुष्यंत म्हणतो, नाही चार्ली, तुला सांगितलंय ना मी दारू पित नाही, आजपर्यंत कधीही पिलेलो नाहीये, उगाच कशाला फोर्स करतोय, तू तुझं तुझं पी, हवं असेल तर मी कोल्ड्रिंक पितो. लगेचच चार्ली जाणून बुजून एक चमचा खाली पाडतो आणि दुष्यंतला म्हणतो, तेवढा चमचा उचलतोस का? दुष्यंत चमचा उचलायला जातो, तोपर्यंत चार्ली हा चक्क त्याच्या कोल्ड्रिंकमध्ये एक नशेली दवा, एक बेशुद्ध होण्याचं, गुंगी होण्याचं औषध टाकतो. त्यानंतर दुष्यंत आणि चार्ली हे दोघेही आपापली ड्रिंक पिऊ लागतात. पण दुष्यंतला कळतं की या ड्रिंकमध्ये काहीतरी वेगळं आहे आणि तोही ड्रिंक पिऊ लागतो. तर इकडे चार्ली हा चक्क कॉलवर गौतमी बरोबर, पूजा बरोबर कनेक्टेड असतो. पूजा त्याला म्हणते, आता त्याला सगळं काही विचारायचं जे मी तुला सांगितलंय. तेव्हा चार्ली हा दुष्यंतला विचारतो, अरे दुष्यंत ब्रो, तू तर खूप बदललाय, तुला माहितीये का जेव्हापासून तू नोकरी सोडलीये, लग्न करून या गावात सेटल झालाय ना, आपल्या कंपनीची वाट लागली वाट, कंपनीत काहीच ठीक नाहीये. दुष्यंत चिडून म्हणतो, चार्ली मला काही घेणं देणं नाही त्या कंपनीचं, त्यामुळे मला तिकडच्या कोणत्याच गोष्टी सांगू नको. पूजा हे सगळं ऐकत असते. चार्ली दुष्यंतला म्हणतो, अरे दुष्यंत ब्रो, तू एवढा कसा काय बदललास, एवढा टॅलेंटेड आहेस तू आणि या गावामध्ये सेटल झालास लग्न झाल्यानंतर, बायकोबरोबर संसार चांगला जोरात चाललेला दिसतोय. दुष्यंत चार्लीकडे रागारागाने पाहतो. चार्ली घाबरून गप्प बसतो. पूजा त्याला म्हणते, त्याला त्याच्या नात्याविषयी विचार, लग्नाविषयी विचार. चार्ली दुष्यंतला विचारतो, मला काहीतरी चुकीचं वाटतंय, खरं खरं सांग, ज्या मुलीशी तू लग्न केलंय तुझं तिच्यावर प्रेम तर आहे ना, तुला ती आवडते ना, तू त्या दुःखामुळे तर गावात सेटल झाला नाहीये ना? दुष्यंत खूप चिडतो, पण तो जे कोल्ड्रिंक पित असतो त्या चार्लीने गुंगीचं औषध टाकलेलं असतं, त्यामुळे त्याला गुंगी येऊ लागते. त्याला काय बोलावं काय बोलू नये हेच समजत नाही.
पूजा चार्लीला म्हणते, डीला गुंगी येत असेल, त्याला बाहेर घेऊन ये. आणि चार्ली दुष्यंतला घेऊन बाहेर येतो. दुष्यंतला गुंगी आलेली असते, त्याला नीट चालताही येत नाही. तर पूजा त्याला पाहू लागते, त्यांचं बोलणं ऐकू लागते. चार्ली दुष्यंतला विचारतो, तू लग्नाबद्दल काहीच बोलला नाही, गप्प बसलास, खरं खरं सांग मला, मित्र आहे मी तुझा, मला तुझी काळजी वाटतीये. दुष्यंत म्हणतो, खूप लॉंग स्टोरी आहे ती, नंतर कधीतरी सांगेल, आता मला घरी जायचंय. पण चार्ली त्याला खोदून खोदून विचारतो, अरे दुष्यंत ब्रो, खरं खरं सांग, मी ऐकलंय तुझी बायको एक नंबरची गावठी आहे, तिला साधे अक्षर अंक सुद्धा कळत नाही आणि दिसायलाही एवढी छान नाहीये, आणि तुझ्यासारखा हँडसम टॅलेंटेड मुलगा तिच्याशी संसार करतोय, याचा अर्थ तू सगळं हे नाईलाजाने करतोय ना, तुझी इच्छा नसताना सुद्धा तू तिच्याबरोबर संसार करतोय. खरं खरं सांग मला, तू तिच्या नादाला लागू नको, तुझं या गावात काहीच काम नाहीये, या गावातला चिखल तुला सहन होत नाही, या गावातली माणसं तुला सहन होत नाही, आणि मग तू कसं काय तिच्याबरोबर आयुष्यभर संसार करणार? त्यापेक्षा शहरात चल, तिथे तुझी जागा आहे, तिथेच तुझं करिअर आहे. दुष्यंत म्हणतो, चार्ली, आपण जसा विचार करतो ना तसं कधीच होत नाही. शहरातली माणसं, शहरातली परिस्थिती आणि गावातली माणसं परिस्थिती यामध्ये खूप मोठं अंतर आहे. येथे सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या घडत असतात. हे सांगताना दुष्यंत दुःखी होतो. तर इकडे बंब्या कृष्णाची वाट पाहत असतो. तेवढ्यात कृष्णा तिच्या गाडीवर येते. कृष्णा बंब्याला म्हणते, बंब्या, काहीही झालं तरी आपल्याला त्या मुलीला शोधून काढायलाच हवं, खऱ्या चोरटीला शोधून काढायलाच हवं. बंब्या तिला सांगतो, अगं कृष्णे, दिवसभर मी तिला शोधतोय, गावातील सगळ्या लोकांना विचारलं, पण कुणीच मला नीट उत्तर देत नाहीये. लोकांना असं वाटतंय की तूच खरी चोर आहेस. मी तर लॉन्ड्रीमध्ये सुद्धा जाऊन आलो, तुझ्यासारखी सेम टू सेम साडी मिळते का पाहायला, पण तेथे सुद्धा काहीच सुगावा लागला नाही. कृष्णा म्हणते, बंब्या, आपल्याला हार मानायची नाहीये, गावातल्या लोकांचं काहीच चुकीचं नाहीये, त्यांना फक्त एकच बाजू माहितीये, दुसरी बाजू ते जाणूनच घेत नाहीये. पण ते सोड, आता आपण लवकरात लवकर त्या बाईला शोधायला जाऊया. तर इकडे चार्लीला पूजा सांगते, आता त्याला माझ्याबद्दल विषय काढ, माझ्याबद्दल विचार. चार्ली हा दुष्यंतला म्हणतो, दुष्यंत, मी तुला खरं सांगतोय, तुझ्यावर जर कुणी प्रेम केलं असेल ना तर ते गौतमीने केलंय. गौतमीच तुझी खरी लाईफ पार्टनर आहे, तिचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तू शहरात चल, तुझ्या बायकोला सोड, कृष्णाला सोड आणि गौतमीच्या मागे जा, तिच्याशी पुन्हा एकदा पॅचअप कर. गौतमी चांगलीच खुश होते. पण दुष्यंतला आठवतं की गौतमीने तिच्याबरोबर काय केलंय. आधी प्रेमाचं नाटक केलं आणि मग रहेजाबरोबर एकाच बिछाण्यावर. दुष्यंत चिडून म्हणतो, कसलं प्रेम, माझं गौतमीवर प्रेम नाहीये. हो, माझं गौतमीवर प्रेम होतं, पण तिने मला फसवलंय, माझा विश्वासघात केलाय.
हे ऐकून गौतमीला खूप राग येतो. तर चार्ली हा दुष्यंतला समजवण्याचा प्रयत्न करतो. दुष्यंत, असं काहीही नाहीये, गौतमी खूप चांगली मुलगी आहे आणि तिने तुझा विश्वासघात नाही केलाय, उलट तिला त्या रहेजाने फसवलंय. दुष्यंत म्हणतो, मला सगळं माहितीये, मला हे सांगायचा प्रयत्न करू नको, तिनेच मला फसवलंय, त्यात रहेजाची काहीही चूक नव्हती. गौतमी खूप चिडते. इकडे कृष्णा तिची गाडी चालू करू लागते, पण गाडीच चालू होत नाही. बंब्या म्हणतो, कृष्ण ही गाडी सोड आता, त्या बाईला शोधायला जाणं जास्त महत्वाचं आहे. हे दोघेही गाडी पार करतात आणि पायी पायी जाऊ लागतात. तर दुष्यंत हा गौतमीचे सगळे कान त्याच्यासमोर आणतो आणि म्हणतो, गौतमी ही खोटारडी मुलगी आहे, विश्वासघातकी मुलगी आहे आणि तिच्याबद्दल मला काहीच सांगू नको. चार्ली काही बोलणार इतक्यात गौतमी दुष्यंत समोर येते. तिला पाहून दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. गौतमी म्हणते, डी हे सगळं खोटं आहे, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मी तुझ्यापासून दूर नाही राहू शकत. गौतमीला पाहून दुष्यंत खूप चिडतो. तर इकडे कृष्णा आणि बंब्या संपूर्ण गावामध्ये या बाईला शोधत असतात. त्या बाईचा काही सुगावा लागतो का, काही पुरावा मिळतो का, यासाठी हे दोघे पायपीट करत असतात. तर ही चोरटी बाई बाळाजाबाईने सांगितल्याप्रमाणे चक्क ही साडी जाळण्यासाठी घराबाहेर पडते आणि एके ठिकाणी साडी ठेवून त्यावर पेट्रोल टाकू लागते, पण ती ही साडी जाणार इतक्यात कृष्णा आणि बंब्या तेथे पोहोचतात आणि या दोघांना ही साडी दिसते, ही बाई दिसते. बंब्या आणि कृष्णाला समजतं ही तर सेम टू सेम कृष्णासारखी साडी आहे आणि ही नक्कीच ती बाई असावी जिने कृष्णासारखी साडी नेसून मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली. ही बाई कृष्णा आणि बंब्याला पाहते, चांगलीच घाबरते आणि तेथून पळून जाऊ लागते. कृष्णा आणि बंब्या हे दोघेही तिच्या मागे मागे धावतात. ही बाई पुढे धावत असते तर कृष्णा आणि बंब्या तिच्या मागे मागे धावत असतात. पण त्याच वेळेस कृष्णाच्या पायामध्ये एक दोरी अडकते आणि ती खाली पडते. तर ही बाई तिच्यापासून दूर पळून जाते. इकडे पूजा चक्क दुष्यंतला घट्ट मिठी मारते आणि म्हणते, डी मी तुझ्यापासून नाही दूर राहू शकत, मी तुझ्यावर खूप प्रेम करते, तू मला सोडून नको देऊ, मी तुझा विश्वासघात केलेला नाहीये. दुष्यंत खूप दुःखी होतो. तो काहीच बोलत नाही आणि याच संधीचा फायदा घेऊन पूजा चार्लीला इशारा करते आणि या दोघांचा याच अवस्थेतला फोटो काढायला सांगते. चार्ली या दोघांचा फोटो काढतो तेव्हा दुष्यंत पूजाला दूर लोटतो आणि म्हणतो, दूर व्हायचं माझ्यापासून, तुला किती वेळ सांगितलंय माझ्या जवळ यायचं नाही, माझ्यापासून लांब राहायचं. पूजा काही बोलणार तेवढ्यात तेथे काही गावगुंड येतात आणि म्हणतात, अरे बापरे, दोघांचं भांडण झालेलं दिसतंय आणि हे काय गावठी पाखरू दिसत नाहीये, ही तर शहरी मैना दिसते मैना. आणि ते चक्क गौतमीची छेडछाड काढू लागतात. दुष्यंत त्यांच्याकडे रागारागाने पाहतो तर चार्ली मात्र चांगलाच घाबरतो. हे गुंड म्हणतात, ए भावा, हे गाव आहे गाव आणि गावात असा निर्लज्जपणा नाही करायचा, अशा मिठ्या बिठ्या नाही मारायच्या, आत्ताच्या आत्ता घरी निघायचं असं म्हणून हे गावगुंड दुष्यंतला वॉर्निंग देतात आणि चक्क पूजाची छेड काढू लागतात. चल तुला मस्त रंकाळा दाखवतो, अख्खं कोल्हापूर फिरवतो, तुझ्याबरोबर काही झालं तर त्याचा जबाबदार कोण असेल? तेव्हा पूजा चिडून म्हणते, ए हॅलो, माझ्याशी नीट बोलायचं. तर दुसरा गावगुंड म्हणतो, अरे ही तर फटाका नाहीये, ही तर फुलबाजा आहे फुलबाजा, कशी तरतर तरतर वाजते पहा. सगळे गुंड हसू लागतात. दुष्यंतला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, तुमचा काय संबंध आहे, निघा इथून. या गावगुंडाला खूप राग येतो आणि तो म्हणतो, तू मला बोलतोयस का? तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी असं बोलण्याची? मी कोण आहे तुला माहितीये का? चल निघ इथून असं म्हणून तो दुष्यंतला जोरात धक्का देतो. दुष्यंतला गुंगी आलेली असल्यामुळे तो दूर जाऊन पडतो. पूजा आणि चार्ली खूप घाबरलेले असतात. हे गुंड पुन्हा एकदा पूजाची छेड काढतात. काय मग फुलबाजा, येतेस का माझ्याबरोबर? तुला चांगलंच वाजवतो. पूजा खूप घाबरते, चार्ली सुद्धा घाबरलेला असतो. तर दुष्यंत हा स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करतो. इकडे कृष्णाच्या पायात दोरी अडकलेली असते. ही दोरी काही निघत नाही. बंब्या तिला दगड आणून देतो. कृष्णा ही दोरी तोडते आणि हे दोघेही पुन्हा एकदा या बाईच्या मागे धावतात. काही झालं तरी ही बाई आपल्या हातून निसटायला नको, तिला लवकरात लवकर शोधून काढायला हवं असं कृष्णा बंब्याला म्हणते आणि हे दोघेही तिला शोधू लागतात. तर इकडे दुष्यंत हा पुढे येतो आणि या गुंडांना म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली असं करण्याची? आणि तो या गावगुंड्याच्या सनसनीत थोबाडीत मारतो. हा गावगुंड खाली पडतो. त्यामुळे त्याला राग येतो. तो आपल्या गुंडा मित्रांना म्हणतो, मारा रे याला, याची हिंमत कशी झाली आपल्याला नडण्याची? आणि हे सगळे गुंड मिळून दुष्यंतला मारू लागतात. पूजा खूप घाबरते. तेवढ्यात चार्ली तिला म्हणतो, पूजा बाजूला हो, नाहीतर गुंड आपल्याला सुद्धा मारतील. दुष्यंत हा खूप गुंगीत असतो, त्यामुळे त्याला या गुंडांचा प्रतिकार करताच येत नाही आणि हे सगळे गुंड मिळून दुष्यंतला मारहाण करू लागतात. एक गुंड आपल्या बॉसला बोलून घेतो, रंग्या लवकरात लवकर इकडे, मोठा राडा झालाय. तर इकडे ही चोरटी बाई पुढे पुढे धावत असते. तिला एक मोठी शेकोटी दिसते आणि ती या शेकोटीमध्ये ही साडी जाळून टाकते. त्याच वेळेस कृष्णा आणि बंब्या तेथे येतात. त्यांना पाहून ही बाई पुन्हा एकदा पळू लागते. कृष्णा आणि बंब्या तिच्या मागे मागे धावू लागतात आणि त्याच ठिकाणी पोहोचतात जेथे पूजा चार्ली असतात. कृष्णाला पाहून पूजाला मोठा धक्काच बसतो. कृष्णा येथे कशी आली? तिला आपल्या प्लॅनबद्दल समजली काय म्हणून ती खूप घाबरते. पण त्याच वेळेस कृष्णाला दिसतं की काही गावगुंड चक्क दुष्यंतला मारहाण करताय, त्याला बेदम मारताय. हे पाहून कृष्णाला जबर धक्काच बसतो. पण तिच्या मनात द्विधा मनस्थिती असते, कारण एकीकडे ती चोरटीबाई पुढे धावत असते तर दुसरीकडे तिच्या सौभाग्यावर, तिच्या कुंकवावर मोठं संकट आलेलं असतं. गुंड दुष्यंतला मारत असतात. त्यामुळे ती या चोरट्याबाईचा पाठलाग न करता, तिच्या मागे न जाता दुष्यंतला सोडवण्याचा विचार करते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा या गावगुंडांची धुलाई करून जखमी असलेल्या दुष्यंतला घेऊन घरी पोहोचणार. दुष्यंतची ही अवस्था पाहून बाळजाबाईला मोठा धक्काच बसेल. कृष्णा सांगेल की काही गावगुंडांनी त्यांना मारलंय. बाळजाबाई घाबरणार, आपल्या नोकरांना बोलवणार आणि कृष्णाला घरात घेऊन जायला सांगेल. कृष्णा ही तिच्या मागे मागे जाईल तर बाळजाबाई कृष्णाला अडवणार आणि म्हणणार, कृष्णे तू कुठे चाललीस घरात? मी तुला शिक्षा दिलीये, जोपर्यंत तू स्वतःला निर्दोष सिद्ध करत नाही ना तोपर्यंत घरात नाही जायचं. जा, उद्या लक्ष्मीपूजन आहे, तोपर्यंत स्वतःला निर्दोष सिद्ध कर, नाहीतर यानंतर दुष्यंतला तुला कधीच पाहता येणार नाही, पुन्हा कधीच या घरात पाय ठेवायचा नाही, असं म्हणून ती कृष्णाला घराबाहेरच ठेवणार. कृष्णा खूप दुःखी होईल आणि घराबाहेरच झोपून राहणार. परंतु थोड्या वेळानंतर दुष्यंत झोपेतून जागा होईल आणि त्याला झालेल्या सगळ्या गोष्टी आठवतील की कृष्णाने आपला गावगुंडांपासून जीव वाचवला होता. तो घराबाहेर येऊन पाहिल तर कृष्णा ही बाहेर अंगणात झोपलेली असेल आणि तिला असं अंगणात झोपलेलं पाहून दुष्यंत हा चक्क तिला उचलून घेणार. दोन्ही हातामध्ये त्याने कृष्णाला उचललेलं असेल आणि त्यानंतर तो कृष्णाला बाहेर असलेल्या सोफ्यावर झोपवणार. त्याचा हात कृष्णाच्या डोक्याखाली असेल. कृष्णाची झोपमोड होईल म्हणून तो आपला हात तेथून काढणार नाही आणि कृष्णाकडे एकटक पाहतच राहणार. त्याला आठवेल की आज कृष्णाने चक्क एक किलो हिरव्या तिखट मिरच्या खाल्ल्या होत्या, मी निर्दोष आहे हे सिद्ध करण्यासाठी, आणि आज तिने गावगुंडांपासून आपल्याला वाचवलं, आपला जीव वाचवला हे सुद्धा त्याला आठवत असेल. त्यामुळे तो कृष्णाकडे प्रेमाने पाहत असेल. त्याला कृष्णाच्या चांगुलपणाची, तिच्या स्वाभिमानी स्वभावाची, तिच्या खरेपणाची जाणीव झालेली असेल आणि तिचे हे स्वभाव गुण त्याला तिच्या प्रेमात पडायला भाग पाडणार एवढं मात्र नक्की. कारण एकीकडे त्याला पूजासारखी, गौतमीसारखी मुलगी दिसते जी स्वतःच्या स्वार्थासाठी काहीही करू शकते. प्रेमाचं खोटं नाटक करून तिने दुष्यंतचा विश्वासघात केला, दुष्यंतला फसवलं आणि त्याच वेळेस कृष्णासारखी प्रेमळ, स्वाभिमानी, मेहनती, खरी असली मुलगी त्याच्या आयुष्यात आलीये. पण त्याला अजून कृष्णाची किंमतच कळालेली नाहीये. पण आता हे जे काही घडलंय, मग ते मंदिरातील चोरी प्रकरण असो किंवा कृष्णाने स्वतःला त्रास करून घेणं, स्वतःला शिक्षा करून घेणं असो किंवा जेव्हा गुंडांनी दुष्यंतला पकडलं होतं, ते दुष्यंतला मारहाण करत होते, तेव्हा पूजाने त्यांचा प्रतिकार केला नाही, ती तेथून पळून गेली. पण त्याच वेळेस दुष्यंतच्या मदतीसाठी कृष्णा धावून आली. तिने स्वतःचा जीव धोक्यात घालून दुष्यंतचा जीव वाचवला आणि आता ती दुष्यंतला या मोठ्या संकटातून सुद्धा वाचवते. त्यामुळेच दुष्यंतला कृष्णाची खरी किंमत कळेल आणि येणाऱ्या काळामध्ये तो नक्कीच कृष्णाच्या प्रेमात पडेल, एवढं मात्र नक्की. पण हे होण्यासाठी कृष्णाने स्वतःला निर्दोष सिद्ध करणं खूप महत्त्वाचं आहे. या बाईला तर कृष्णाने पाहिलंय, पण ती कृष्णाच्या तावडीतून निसटलीये आणि आता लक्ष्मीपूजनासाठी फक्त बारा तासांचा काळ उरलाय आणि या बारा तासांमध्ये कृष्णा या मुलीला शोधून काढू शकेल का? मी चोर नाहीये, मी चोरी केलेली नाहीये हे सिद्ध करू शकेल का? तिचं सौभाग्य, तिचं नातं दुष्यंत बरोबर तिचं असलेलं नातं वाचू शकेल का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. पण आता कालपर्यंत जी कृष्णा एकटीच या चोर मुलीला शोधत होती, त्या कृष्णाबरोबर आता दुष्यंत असेल. दुष्यंत सुद्धा कृष्णाबरोबर मिळून या मुलीला शोधणार आणि जेव्हा हे दोघं एकत्र असतील तेव्हा ही चोरटी मुलगी जास्त काळ लपू शकणार नाही, एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा खुश आहात ना कृष्णा आणि दुष्यंतचा हा रोमॅन्टिक मोमेंट पाहून? आणि तुम्हाला सुद्धा या दोघांचं नातं फुलताना पाहायचं आहे ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.